लातूर जिल्हा परिषद ग्रामीण विकासाचा केंद्रबिंदू. इथूनच गावागावातल्या आणि वाडी तांड्यावरच्या माणसांच्या जीवनात विकासाचा सूर्योदय व्हावा यासाठी सातत्याने प्रयत्न केले जातात. वर्ष दोन हजार सतरा जिल्हा परिषदेत भाजपाची एक हाती सत्ता आली आणि देशाच्या माना लातूरकडे वळल्या. केंद्रात, राज्यात आणि जिल्हा परिषदेतील हे कमळ पर्व हजारो कुटुंबांच्या जीवनात सर्वांगीण ऊर्जा देणारे ठरले. आरोग्य, शिक्षण, पाणीपुरवठा, स्वच्छता, महिला व बाल कल्याण, समाज कल्याण, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, कृषी व पशुसंवर्धन, अर्थ व बांधकाम, पंचायत विभाग अशा सर्वच विभागात जिल्हा परिषदेतील भाजपा पदाधिकाऱ्यांनी लाख मोलाची कामगिरी बजावली. तत्कालीन पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या समर्थ नेतृत्वात जिल्हा परिषदेने विरोधकांनाही हेवा वाटावा असे लक्षवेधी उपक्रम राबविले. लातूरपासून कोसोदूर असलेल्या शेतकरी कुटुंबातील मुलाला मिलिंद लातुरे यांच्या रूपाने जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्याची संधी प्राप्त झाली. दुसऱ्या अडीच वर्षात नवयुवकांना संधी म्हणून राहुल केंद्रे यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करण्यात आले. वडवळ विभागातून निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य सुधाकर शृंगारे यांना पुढे जिल्ह्याचे खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. डोळस नेतृत्वाच्या दूरदृष्टीची ही चाहूल होती. पुढे याच नेतृत्वाने लातूर जिल्ह्याचा ग्रामीण विकास राज्यासमोर आणला. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाने भारतातील पहिले ऑटिझम सेंटर लातूरमध्ये सुरुवात केले. या उपक्रमाची कौतुकास्पद दखल केंद्र आणि राज्य सरकारने घेतली. दिव्यांग व्यक्तीच्या नोंदणीत लातूर जिल्हा राज्यात पहिला तर देशात दुसरा आला. आठ कोटी पन्नास लाखांच्या निधीतून दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम अवयवाचे वाटप करण्यात आले. दहा अंध पदवीधर युवकांना बोलके लॅपटॉप देण्यात आले. एकोणीस दिव्यांग व्यक्तींना व्यवसाय करण्यासाठी वेल्डिंग मशीन देण्यात आल्या. ऑटिझम सेंटरसाठी सामाजिक संस्थेबरोबर करार करीत सोळा जणांचा स्टाफ उपलब्ध करून देण्यात आला. दिव्यांग व्यक्तींना उद्योग व स्वयंरोजगार प्रशिक्षण देण्यात आले. ग्रामीण भागातील रस्त्यांची दयनीय अवस्था लक्षात घेऊन आठशे पेक्षा जास्त गावांना जोडणारे रस्ते उभारले. जिल्ह्यातील दहाही तालुक्यामध्ये रस्ते उभारणीसाठी समान निधी उपलब्ध करून देण्यात आला.
कोट्यावधी रुपयांचे रस्ते उभारल्याने ग्रामीण जीवन सुखकर झाले आहे. निलंगा आणि औसा पंचायत समितीच्या भव्य दिव्य इमारती उभारण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील शेकडो ठिकाणी पाणंद रस्त्यांची निर्मिती करून चारशे एकोणपन्नास शेत रस्त्यांचे काम पूर्ण करण्यात आले. चौऱ्याऐंशी लाख वृक्षांची लागवड जिल्ह्यातल्या अनेक भागात करण्यात आली. गायरान जमिनीवर सदोतीस लाख झाडे लावली. सोळा हजार पाचशे नऊ विहिरींना मान्यता देण्यात आली. सार्वजनिक पाणी पुरवठ्यासाठी पाचशे बारा विहिरींना मंजुरी देण्यात आली. जिल्ह्यातल्या सिंचनाचे क्षेत्र वाढवण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या वतीने कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. कृषी व पशुसंवर्धन क्षेत्रातही नेत्रदीपक कामगिरी भाजपच्या कार्यकाळात झाली. शेतकऱ्यांच्या बांधावर पहिल्यांदाच कृषी समित्यांच्या बैठका घेण्यात आल्या. आठशे अडुसष्ट शेतकऱ्यांना लाखो रुपयांच्या निधीसह विहिरी देण्यात आल्या. बी बियाणे आणि खत विक्रीत चुका करणाऱ्या चौदा कंपन्यांवर गुन्हे दाखल करून थेट कारवाई केली. पाच लाख बारा हजार पशूंची संख्या, एकशे बारा पशुवैद्यकीय चिकित्सालय, सात पशुवैद्यकीय दवाखान्यांची इमारत बांधकाम, एकशे तीन कुक्कुट पालन आणि एकशे एक्केचाळीस दुधाळ गटांना स्वावलंबन निधी देण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात शैक्षणिक चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी बिल्डिंग ॲज लर्निंग एड म्हणजेच बाला हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. जिल्ह्यातल्या एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर शाळांपैकी पहिल्या टप्प्यात पाचशे शाळांचा कायापालट करण्यात आला. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांची सहल बेंगलोरच्या इस्रो संशोधन संस्थेत नेली. इस्रोला भेट देऊन मुले प्रभावित झाली. शिक्षकांसाठी सी एम पी वेतन प्रणाली लागू करण्यात आली. सहा हजार आठशे शिक्षकांचे पगार एकाच दिवशी होतील याची व्यवस्था केली. आंतरजिल्हा बदलीच्या माध्यमातून पाचशे शिक्षकांना बदलीवर स्वजिल्ह्यात घेतले. एवढेच नाही तर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे तीस टक्के वेतन हे त्यांच्या आई वडिलांच्या खात्यात जमा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. चार लाख तेहतीस हजार विद्यार्थ्यांची शाळेतच आधार नोंदणी करून कार्ड देण्यात आले. हॅपी होम अंगणवाडी हा उपक्रम राज्याला दिशा देणारा ठरला. शिक्षणाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाच्या जिल्हा परिषदेने उल्लेखनीय कामगिरी बजावली. तत्कालीन पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी शाळांसाठी पंचवीस कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे शाळेच्या भिंती देखील विद्यार्थ्यांशी संवाद साधू लागल्या. ग्रामीण कुटुंबांच्या आरोग्य सेवेसाठी भाजपाच्या कार्यकाळात जिल्हा परिषद सदैव तत्पर राहिली. जागतिक संकट कोरोनाच्या काळात जिल्हा परिषदेने स्वतःचे स्वतंत्र कोविड सेंटर उभारले.
कोविडमुळे अनाथ ठरलेल्या एकशे अडुसष्ट बालकांचे पालकत्व जिल्हा परिषदेने घेतले. लॉकडाऊन काळात सात हजार पेक्षा अधिक दिव्यांग व्यक्तींना अन्नधान्याचे किट पोहोचवले. कोविड लसीकरणासाठी विशेष मोहीम राबवली. जिल्ह्यातल्या सहा आमदारांना कन्व्हिन्स करत चौतीस अँब्युलन्स मिळवल्या. जिल्ह्यातल्या दहा तालुक्यात मिळून ऑक्सिजनसह नऊशे बेड उभारण्यात आले. केंद्र सरकारच्या क्वालिटी तपासणीत जिल्हा परिषदेची पाच प्राथमिक आरोग्य केंद्रे पात्र ठरली. मराठवाड्यात लातूर जिल्ह्यातल्या आरोग्य सेवा अव्वल ठरल्या. शेहेचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्र आणि दोनशे बावन्न आरोग्य उपकेंद्रांना बळकटी देण्यात आली. दोन नवीन आरोग्य केंद्र आणि दोन नवीन ग्रामीण रुग्णालयांना मंजुरी देण्यात आली. चार प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या सुसज्ज इमारती नव्याने उभारण्यात आल्या. आरोग्य केंद्रांना लाईट बिल झिरो यावे यासाठी शेहेचाळीस आरोग्य केंद्रात सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यात आली. कर्मचाऱ्यांसाठी सात ठिकाणी दोन मजली निवासस्थाने बांधण्यात आली. आरोग्य आणि सुदृढता यासाठी प्राधान्य देणाऱ्या अनेक योजना राबविण्यात आल्या. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हर घर नल या संकल्पनेला साकार करण्यासाठी लातूर जिल्हा परिषदेने जलजीवन मिशनच्या माध्यमातून दोन लाख त्रेसष्ट हजार कुटुंबांना नळ जोडणी दिली आहे. दोनशे पाच गावांमध्ये शंभर टक्के नळ जोडणी पूर्ण करण्यात आली आहे. तीन लाख चोवीस हजार कुटुंबांना वैयक्तिक शौचालये देण्यात आली. हजारो टन प्लास्टिक गोळा करून प्लास्टिक मुक्ती अभियान राबवण्यात आले. सांडपाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी जिल्ह्यात एक लाख एकवीस हजार शोष खड्डे मंजूर केले. भूजल पातळी वाढवण्यासाठी जलपुनर्भरण अभियान राबवण्यात आले. अठरा हजार महिला आणि मुलींना प्रेरणा मिळावी या उद्देशाने दंगल आणि पॅडमॅन चित्रपट दाखवला. ग्रामीण भागातल्या प्रत्येकाला हक्काचे घर मिळावे यासाठी प्रभावीपणे घरकुल योजना राबवण्यात आली. साधारणतः पंधरा हजार पाचशे पंच्याऐंशी घरकुलांचे बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या माध्यमातून महिला बचत गटांना स्वावलंबी बनवत बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात आली. महिला बचत गटांच्या वस्तू आता अमेझॉनवर विक्री केल्या जात आहेत. अन्सरवाडा गावातली गोधडी आता जगभर विक्री केली जात आहे. बचत गटांनी एक कोटी चार लाखांची मास्क विक्री केली आहे. जिल्हा परिषदेच्या उमेद अभियानामुळे महिलांना आर्थिक सक्षम होण्यास मदत झाली आहे.
केवळ आठ कोटींवर असलेला सेस फंड विविध माध्यमातून भाजपच्या कार्यकाळात चौदा कोटींवर नेण्यात आला आहे. एक उत्तम प्रशासन, पारदर्शक कारभार आणि कल्पक दूरदृष्टीचे नेतृत्व यामुळे जिल्हा परिषदेतील भाजपाचा कार्यकाळ राज्यात उल्लेखनीय ठरला आहे. शेवटच्या माणसाला केंद्रबिंदू मानून कार्यान्वित करण्यात आलेल्या योजना ग्रामीण माणसाचे जीवन उंचावणाऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळेच भाजपाचा आपणा सर्वांना अभिमान आहे. म्हणूनच भाजपाला साथ देऊया, आपल्या माणसाला मत देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.